आहे. तीस रुपये पंचेचाळीस रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॉफी मध्ये असतात.
अरे वा, हजार रुपयाच्या वर गेलं पंधरा. आपले बुद्धाची मूर्ती बघा,
तू टाकलं की रूम फ्रेशनर पण येते रूम.
स्मॉल स्टेप मधला प्लांट कॉर्नर पीस, असं प्लांटर, बेडूक, एवढे पॉट एका ठिकाणी कुठेच बघा.
किती अंदाजे बेडू
नवीन आले आता व्हरायटी लावण्यासाठी पण यूज करू शकताय.
मशरूमचा.
किंवा पेन ह्या बघा, ह्या फर्स्ट क्वालिटीचा पण वॉटर फाउंटन आहे आपल्याकडं, प्लांट आहे.
ह्यात पाणी वगैरे. अरे वा. हा, नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहात? राजेश व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत नॅशनल क्रॉकरी यांच्या शॉपला व्हिजिट देण्यासाठी. इथे विविध प्रकारचे आपले गिफ्ट हाऊस आहेत. साठी पाहिजे असेल तर यांच्या शॉपमध्ये भरपूर व्हरायटी आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच बघूया. त्यांचा पत्ता आहे सांगली माधवनगर रोड, आपला हा जाणारा माधवनगर रोडला आणि बरोबर आपलं यांचं national crockery and gift house आहे आणि त्याच्या समोरच आपलं लेन्स मार्क यांचा शॉप आहे. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्ते, माझं नाव इम्रान शेख. तुम्ही आता नॅशनल क्रॉकरी अँड गिफ्ट हाऊसमध्ये आहात. आमच्याकडं सिरॅमिकच्या सगळ्या वस्तू आहेत. सिरॅमिक आणि अँटिक अँड युनिक अशा सगळ्या वस्तू आहेत आपल्याकडं. इंडोर आउटडोर पॉट्स वगैरे आहेत गिफ्टिंगसाठी, लेमन सेट, डिनर.
हे चटणी बरणीचे आयटम आहेत, ते तीस रुपयापासून सुरुवात आहे. तीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शंभर रुपये, एकशे वीस रुपये.
अरे वा, हो का, मस्तच.
हं. आणि चटणी बरणी एकशे छोट्यामध्ये फिरकीमध्ये एकशे वीस रुपयापासून ते चौदाशे रुपयापर्यंतची बरणी आहे.
एकशे वीस रुपये पासून चौदाशे रुपये.
ते चौदाशे रुपयेपर्यंत पंधरा किलो.
हे किती किलो अंदाजे? पंधरा किलो, अर्धा किलो ते पंधरा किलो पर्यंत चटणी बसू शकते.
हे अर्धा किलो ते पंधरा किलो, पंधरा किलो चटणीचे पण.
हे आपले लोणच्याचे वगैरे मिठाचे बर.
हां, हे पंचेचाळीस रुपये, तीस रुपये, पंचावन्न रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये असा रेट आहे.
हो का, मस्तच.
त्यात हजार रुपयाच्या वर गेलं तर आम्ही पंधरा टक्के लेस देतो, पंधरा टक्के लेस देतो.
हजार रुपयाच्या वर गेलं पंधरा टक्के लेस. वा, मस्त ऑफर. हे आपले असे झुंबर वगैरे पण आहेत आपल्याकडे. कप, कॉफी कप,
पन्नास रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॉफी मग
कॉफी मग बघा, हे पन्नास रुपयापासून ते दीडशे रुपयेपर्यंत आहे.
दीडशे रुपयापर्यंत आहे.
ओके, पाण्याचे ग्लास वगैरे आहेत.
पाण्याचे ग्लास असतात,
आणि हे आपले
शेक पाहिजे, हे बुद्धाच्या मूर्ती वगैरे असतात.
हे आपले बुद्धाची मूर्ती बघा. वा, बुद्धाची मूर्ती वगैरे पण ठेवता का?
हो, आहे त्या मूर्त्या तिथं आहेत, तुम्हाला दाखवतो.
ओके.
तिथं पुढं आहे छोट्या छोट्या. हे डिफ्युजर आहे, हे डिफ्युजर आहे.
हा, डिफ्युजर.
हां, याला लिक्विडची बॉटल येते. तुम्ही नाईट लॅम्पला ज्या वापरताना त्यात लिक्विड टाकलं की रूम फ्रेशनर पण येते रूमला.
हो का, अरे वा, हे पण काचेच काय?
हां, नाही नाही, सिरॅमिक, सिरॅमिक.
सिरॅमिक्स. तर आपल्या विठ्ठल रुक्माईचं सुद्धा
हे विठ्ठल रुक्माने ते ह्याच्यामध्ये येते, पॉलिरेझिनमध्ये येते.
पॉलिरिझम मध्ये त्याची सुद्धा मूर्ती आहे त्यांच्याकडे, खूप छान. बघा, हे आपले बुद्ध डिफ्युजरच आहे,
हे पण डिफ्युजरच आहे. हे हँड वॉशर आहे.
मस्त.
कलर स्टोन असतात, टेलिफोन.
हे आपला टेलिफोन, हे सगळे आपले घर सजावटीसाठी ना,
हां, घर सजावटीसाठी. हे फ्लॉवर पॉट आहे. या मूर्त्या वगैरे गिफ्ट देण्यासाठी,
हे मूर्ती वगैरे आपले राधाकृष्णाची मूर्ती, रुक्माईची मूर्ती, हे आपले गणपती बाप्पा. आता गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर सर्वांनी लवकरच आपल्या नॅशनल क्रॉकरीवरून ऑनलाईन शॉपिंग सुद्धा करू शकता आणि खरेदी करू शकता शॉपला व्हिजिट.
गाय वासरू.
हे आपले गाई वासरू बघा.
ते पण डिफ्युजर आहे तुळस समोर लावायला.
हो का, मस्त दिसत आहे बाबा. हत्ती, हत्तीचा वगैरे डेकोरेशनसाठी भरपूर तुम्हाला इथे व्हरायटी मिळून जातील. हे छोटे छोटे पण आहेत इथे.
मिनिचर गार्डन
गार्डन मध्ये आपल्याला ठेवायला वगैरे सुद्धा छोटे छोटे. किती प्राइस आहे जे?
हे वीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत आहे.
वीस रुपये पासून ते चाळीस रुपये पर्यंत. ओके.
पॉट वगैरे
हे सिरेमिक वगैरे पॉट वगैरे आहे. सिरेमिक पॉट किती किती प्राइस आहे जे?
हे सेट आहे बाराशे पन्नास रुपयाला, त्यात पंधरा टक्के लेस करून तुम्ही सेट घेतला तर एक हजारापर्यंत बसते. तीनचा सेट, तीन येतात, तीन तीन येतात.
सेटमध्ये सेटमध्ये तीनचा. बैलगाडी वगैरे सुद्धा आहे रुकोसाठी, बघा पाहू शकता तुम्ही.
जास्त करून आपल्याकडं गार्डनचं जास्त कलेक्शन आहे आणि होम यूजवाले पण आहेत, तुम्ही बघू शकताय.
हो का, आम्हाला माहिती द्या थोडी.
या क्या आतमध्ये
चला चला आपण माहिती घेऊया, दादा आपल्याला माहिती देतात.
ह्या सगळ्या प्लांटर आहेत सिरामिक. हे ॲनिमल शेपमधला प्लांटर आहे लहान, यामध्ये तुम्ही इंडोअर छोटंसं प्लांट लावू शकताय, सक्युलंट, कॅक्टस वगैरे. यामध्ये मोठ्या साईज वगैरे आहेत पुढं.
बघा आपले सिरॅमिकचे किती डिझाईन आहेत बघा. हे आपले फ्लॉवर प्लांट
हा हरणचा सेट, हे मोठे फ्लॉवर पॉट आहेत, कॉर्नर पीस.
किती अंदाजेची प्राइस?
हे कॉर्नर पीस येतोय पंधराशेचा. यावर आम्ही कोणतीही वस्तू घ्या पंधरा ते वीस टक्केपर्यंत डिस्काउंट देतोय आम्ही खरेदीवर.
हो का, मस्तच.
हे असं कासवच्या शेपमधलं आहे,
कासव,
हा कासव प्लांटर.
आपला ससा, बदक, बेडूक, बेडकच का नाही?
नंतर ना बेडूक,
अरे वा.
त्यानंतर गाई आहे, हत्ती आहे.
अंदाजे किती व्हरायटी असतील आपल्याकडे?
आमच्याकडे जवळजवळ तीनशे भर व्हरायटी असतील, तीनशे प्लस.
हो का,
हां, हे सगळे बोन्साईचे पॉट वगैरे आहेत हे वाले.
वीस रुपयापासून ते आपल्याकडे
वीस रुपयापासून पाच हजार पर्यंत रेंज आहे कुंड्यांची.
कुंड्यांचे.
हां, तुम्हाला पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये एवढे पॉट एका ठिकाणी कुठेच बघायला मिळणार नाही.
ओके, कुठंच भेटणार नाही. आपलं ऑनलाईन बुकिंग वगैरे आहे का?
ऑनलाईन नाही, आम्ही फक्त शॉपमध्येच तेवढं ऑफलाईन कस्टमर जेवढे येतील. आणि इथून सांगलीपासून दहा किलोमीटरपर्यंत आम्ही होम डिलिव्हरी देतोय, जास्त खरेदी असली तर.
होम डिलिव्हरी होलसेल वगैरे आहे का फक्त रिटेल?
होलसेल जसं तुम्ही क्वांटिटी घ्याल त्या हिशोबानं होलसेल माल मिळेल तुम्हाला, होलसेल रेटमध्ये देतोय आम्ही.
Okay, thank you. Wholesale तुम्हाला पण शॉपमध्ये होलसेल आपला बिझनेस वाढवण्यासाठी जर तुम्हाला व्हरायटी हवी असेल तर इथून आपण घेऊ शकतो.
मिळेल.
आता जास्त म्हणजे ट्रेंड हे आपलं गार्डन म्हणजे
गार्डनचं इंडोर आउटडोअर साठी जे वापरतात ना कुंड्या, त्याचंच आहे हे.
हा
हा मशरूमचा शेप आहे बघा, नवीन आलंय आता ही व्हरायटी.
मशरूमचा. काय प्राइस आहे आता याची?
हा मशरूम आहे चारशे रुपयाचा, तुम्हाला डिस्काउंट करून बसणार तीनशे चाळीस.
चारशे रुपये, तीनशे चाळीस. वाव, मला वाटतं एवढं स्वस्त कुठेच नसणार. ऑनलाईन सुद्धा तुम्ही बघू शकताय, ऑनलाईनला सुद्धा एवढं स्वस्त नाहीये.
हा आता हे बघा बेडूकचा शेप आहे. हा तुम्ही प्लांट लावण्यासाठी पण यूज करू शकताय किंवा पेन स्टँड म्हणा, कटलरी म्हणा, किचनमध्ये वगैरे यूज होऊ शकते, दोन्ही यूज होऊ शकते.
हा डेकोरेशन, हो डेकोरेशनसाठी यूज होऊ शकतोय. मस्त.
आणखी पलीकडे पण आहे का.
चल, खूप साऱ्या व्हरायटी त्यांच्याकडे. तुम्हाला खरंच तुम्हाला जर बिझनेसमध्ये किंवा तुम्हाला घरात डेकोरेशनसाठी वगैरे तुम्हाला हवे असेल तर यांचा नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवरती आहे आणि त्यांचा पत्ता खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, तर नक्की व्हिजिट द्या. तर चला आपले दादा माहिती सांगतात, बघूया आपण.
आता ह्या बघा, ह्या फर्स्ट क्वालिटीचा पण माल आहे आपल्याकडं. जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्याच्याबरोबर आम्ही माल दाखवतो, त्यांना सुचवतो.
हा मस्त.
ही क्वालिटी एकदम एक नंबरची क्वालिटी आहे.
हा
यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी अवेलेबल आहेत आपल्याकडं. आता गणपतीसाठी नवीन फ्लावर्स वगैरे नवीन स्टॉक अजून यायचा आहे.
आपल्या आता गणपती डेकोरेशनसाठी
हां, भरपूर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल असतात.
हे सुद्धा तुम्ही तयार करून देता काय?
हो, हे पण मिळतं आपल्याकडं. हे शटर वेलीवाला.
हा तयार करून देताय.
हो,
हे बघा, हे सुद्धा आहे यांच्याकडे आपल्या गार्डन मध्ये डेकोरेशनसाठी ना.
हा वॉटर फाउंटन आहे, वॉटर फाउंटन आहे ते पाण्याचं.
ह्यात पाणी वगैरे सोडता येते ना, वॉटर फाउंटन.
हे बघा, हे असले शोपीस वगैरे आहेत आपल्याकडं.
अरे वाव, मस्त.
फ्लावर्स वगैरे मिळतील, आर्टिफिशियल प्लांट्स आहेत,
म्हणजे जे घरात डेकोरेशन वस्तू लागतात ते सगळं तुमच्याकडे अवेलेबल आहे.
सगळ्या वस्तू मिळेल तुम्हाला. हां,
हे बघा, हे किल्ल्या वगैरे अडकवायचे वगैरे, ते आपले झुंबर मस्त
नवीन स्टॉक आमच्याकडं प्रत्येक महिन्याला येत असतो.
प्रत्येक महिन्याला.
हो, हा पामचा प्लांट आहे.
हा
परत हे स्टिक मधले फ्लावर्स आहेत, असं लॉंग पॉट मध्ये ठेवण्यासाठी. आता हे फ्लावर पॉट वगैरे बघा,
हे आपल्या दादानी तयार करून दाखवलं बघा, मस्त.
हे बघा
असं आपण ठेवू शकतो कॉर्नर पीस मध्ये वगैरे.
कॉर्नर पीस होतो, गिफ्टिंगसाठी होतोय.
हो मस्त. आणि हे आपला हे पण डेकोरेशनच ना?
कुठला मॅडम? हे सगळं प्लांटच आहेत मॅडम तयार.
हा
आपल्याकडं आर्टिफिशियल प्लांटची रेंज साडेआठशे पासून ते साडेचार हजार पर्यंत आहे.
आहे.
हम्म. तीन फुटापासून ते सहा फुटापर्यंत झाडं आहेत तयार.
हे आपले एक नंबर आहेत,
फ्लावर पॉट, शोपीस आहेत लहान. आता हे फेसिंग वगैरे हे पहा,
मस्त.
हे तुम्ही गिफ्ट वगैरे द्यायला वापरू शकता किंवा घरात डेकोरेशनसाठी वापरू शकता.
ह्याची प्राइस काय असेल
हा टू फिफ्टीचा पीस आहे, दोनशे पन्नास.
फक्त?
हो,
अरे वा, एवढे स्वस्त आहेत आपले.
आणि यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट मिळतो. आणि
डिस्काउंट टू फिफ्टी रेंज आहे, त्यात पण तुम्हाला डिस्काउंट भेटतो. ते आपले बुद्ध, त्यात लाइटिंग वगैरे सोडता येते का?
हा हा हे आहे, काय म्हणतात त्याला, डिफ्युजर आहे, diffuser, oil diffuser, essence oil घालून वापरतात ते,
diffuser फक्त सेन्स.
वास सेंटेसाठी वापरतात ना ते.
हा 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 हे बघा, यांच्याकडे किती मोठा स्टॉक आहे, बघू शकता तुम्ही.
पुढे लावून दाखवतो, पुढं आहे.
खरंच होलसेल तुम्हाला पाहिजे असेल किंवा रिटेलमध्ये पाहिजे असेल नक्की यांना कॉन्टॅक्ट करा. आपल्या सांगली जवळच आहे, सांगली जिल्ह्यात मला वाटतं एकमेव तुमचा असेल प्लांट.
हो, हे तुळशीचे पॉट वगैरे आहेत.
तुळशीचे पॉट वगैरे बघा,
तुळशी पॉटमध्ये अगदी लहान साईज पासून, ही लहान साईज आमच्याकडे मिळते शंभर रुपयाला, शंभर रुपये आणि डिस्काउंट करून जाणार पंच्याऐंशी, ऐंशी ते पंच्याऐंशी रुपये.
फक्त शंभर रुपये. अरे वा वा, अरे वा वा, मस्तच.
शंभर रुपयापासून अडीच हजार पर्यंत रेंज आहे. जवळजवळ आठ ते दहा व्हरायटी आहेत तुळशीमध्ये.
हो का, आठ ते दहा व्हरायटी
हां, दहा व्हरायटी आहेत तुळशीमध्ये. हे झाले, हे आहे, ते काय, हे ऑइलचे बॉटल वगैरे आहेत. तुम्ही किचनमध्ये आत्ताच्या नवीन ट्रेंडनुसार सगळं सिरॅमिकमधले बॉटल आहे. ऑइलची ऑइलची बॉटल आहे, किचनमध्ये यूज करू शकताय.
सिरॅमिक्स वगैरे. ओके, मस्त.
हे लाकडी पॉट्स वगैरे आहेत.
फ्लॉवर पॉट इथे बघा, कबशनची व्हरायटी,
हे टी पॉट वगैरे आहेत आपल्याकडं, morning set tea pot.
morning set, मस्त.
आणि गिफ्टिंगसाठी ग्लासच्या प्लेट आहेत.
अरे वा, ह्याची प्राइस काय असेल?
ही स्टोनवेअर प्लेट आहे साडेचारशे रुपयाची.
हा
तुम्ही फ्रूट ठेवण्यासाठी यूज करू शकता किंवा दारात एंट्रन्समध्ये फ्लॉवर फुलं वगैरे घालून ठेवतात ना रांगोळीत, त्यासाठी यूज करू शकताय तुम्ही.
हा हो हो, मस्त यूज करू शकतो आपण.
गिफ्टिंगचे आयटम आहेत सगळे आपल्याकडं.
हे सगळे ह्यात गिफ्ट आहेत.
पन्नास रुपयापासून सुरुवात आहे.
हो का, हे चहाचे ट्रे वगैरे.
हां, पन्नास रुपये.
तुमच्याकडे माल एवढा स्टॉक आहे म्हणल्यावर खरंच होलसेल सुद्धा तुमच्यावर लवकर जाऊ शकतो.
हो,
आणि आपले
हे प्लेट्स वगैरे आहेत. हे बघा, प्लेट्स आहेत, बाउल आहेत, डिनर प्लेट, नाश्ता प्लेट.
प्लेट्स
हे ब्लूमध्ये सेटमध्ये मिळतील, सिंगल मिळतील.
मस्त, सिंगल पण, सिंगल पण मिळणार, सिंगल पण.
हो मॅडम.
हे बघा यांच्यावर किती स्टॉक आहे.
कप वगैरे बघितलं? कपमध्ये तुम्हाला सहा कलरचे सहा पीस हे असे मिळतील.
वाव, मस्त.
बाहेरून व्हाईट येईल, आतून सहा कलर तुम्हाला अवेलेबल आहेत.
हा,
हे मिक्स पीसमध्ये ही दोनशे रुपयाला सहा येतात.
याची प्राइस काय असेल? वाव, मस्त. इथे डिझाईन आहेत कपचे वगैरे.
आणि रेग्युलर यूजसाठी कप हवे असतील तर हे साठ रुपये रेंजचे कप आहेत.
हे सगळे वर आहे ते साठ रुपये रेंज, साठ रुपये डझन, अर्धा डझन, साठ रुपये अर्धा डझन.
साठ रुपये रेंज, सहा अर्धा डझन. हां,
मस्त. हे कपचे वगैरे बघू शकता.
ठीक आहे.
बघितले
त्याच्या बरण्या आपल्याकडं ब्रँडेड आहेत, ग्लासवेअरचा माल आहे आपल्याकडं. त्यामध्ये तुम्हाला अडीचशे ग्रॅमपासून ते पाच किलोपर्यंत बरण्या मिळतील.
काचेचे भरणे आपले.
काचेच्या बरण्या, काचेचे ग्लासचे कप वगैरे आहेत, ते पण ब्रँडेड मिळतील. क्वालिटी बघा तुम्ही चेक करू शकता.
वाव, मस्त,
स्टोनवेअर ग्लास आहे ही क्वालिटीची.
किती छान. हे किती प्राइस आहे दादा?
हे टू फिफ्टीला सहा येणार, सहा.
टू फिफ्टीला सहा. मस्त. त्यात बघा डिझाईन आहेत भरपूर,
ही साईज लहान आहे, मोठी साईज अवेलेबल आहे यामध्ये.
सर्व साईज तुम्हाला मिळून जाते.
मध्ये सूपचे कप वगैरे आहेत.
सूपचे कप.
सूप पिण्यासाठी हे वापरतात. ही मोठी साईज आहे, तुम्ही कशासाठी पण यूज करू शकता.
हो, मस्त.
हे सूपलाच नाही, चहा पण घेऊ शकता. एकेकांना जास्त चहा घ्यायची सवय असते.
हा, मस्त. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही.
ही बेल वगैरे बघितलं,
ते नाही दाखवलं.
हे बघा,
ते आपल्या घरात डेकोरेशनसाठी सुद्धा
हे हा एंट्रन्सला गॅलरीत वगैरे अडकवू शकताय साउंडिंगसाठी.
वारा येईल तसा.
हा हवेनुसार हे आवाज, हवा आली की ह्याचा आवाज येतोय बेलचा. ही सिरॅमिक आहे. ही सिरॅमिक बेल तीनशे रुपयाला येते. मातीची बेल येते ती दीडशे रुपयाला येते.
दीडशे रुपयाला. हे सिरेमिकचं तीनशे.
हा, ही सिरॅमिकची आहे तीनशे रुपये.
हा,
हे मग वगैरे आहेत आपल्याकडं अवेलेबल.
त्याची प्राइस काय असेल?
हे मग तुम्हाला फक्त पन्नास रुपयाला मिळते, पन्नास रुपये.
फक्त पन्नास रुपये. अरे वा, पन्नास रुपयामध्ये बघू शकता आपले किती व्हरायटी आहेत. मला हवे असेल तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर डायल करा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा या शॉपला.
इकडचं बघितला, इकडे झालं.
खूप छान, मस्त. खूप साऱ्या व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. बरण्यांच्या आहेत. हे आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे म्हणा.
हा, इकडे आहेत अजून व्हरायटी लहान मध्ये.
हे आपले
हा पॉट साडेचार हजारचा आहे.
साडेचार हजारचा.
अडीच फूट हाईट आहे याची.
हा हा,
एकावर एक दोन पीस ठेवलेत, एकदम हेवी पीस आहेत. हे बघा, हॉटेलसाठी किंवा घरी हॉल वगैरे मोठा असेल तर हे ठेवू शकताय तुम्ही. यामध्ये ओरिजिनल प्लांट लावा किंवा आर्टिफिशियल लावा, दोन्हीला चालतो.
मस्त. त्यात कलर बघू शकताय तुम्ही, कलर आहे त्यात.
मूर्त्या
आपले गणपती बाप्पा
मला इथं गणपती बाप्पाच्या मूर्त्या मिळतील. भरपूर व्हरायटी आहेत यामध्ये, छोट्या मोठ्या.
छोटे आपले डेकोरेशन साठी
हा, हे डेकोरेशन लाफिंग बुद्धा वगैरे आहेत, एकदम क्वालिटीचे आहेत सगळे. हे जे शायनिंग वगैरे बघा, गोल्ड प्लेट आहे.
मस्तच. हे कितीला आहे?
हा पीस बसतोय साडेतीनशे रुपयाचा आहे.
हा
यामध्ये साधा प्लास्टिक मधला जो येतोय तो पीस तुम्हाला साठ ऐंशी शंभर रुपयाच्या रेंजनं मिळतोय.
हा, हो का?
हा मेटल मधला आहे, त्यामुळे हा कॉस्टली आहे. हे पहा, हा डेकोरेटिव्ह पीस वास्तुशास्त्राप्रमाणे हा हॉर्स
वाव, मस्त.
फुल मेड इन चायना.
त्याची काय प्राइस आहे दादा?
हे अडीच हजारचा पीस आहे.
अडीच हजारचा पीस.
आणि यामधला लहान पीस पण आहे सातशे पन्नास.
हा अडीच हजारचा, हा सातशे पन्नासचा.
हा, हे वास्तुशास्त्रासाठी यूज करतात.
हो, चला तर लवकरात लवकर आपल्या नॅशनल क्रॉकरी या शॉपला व्हिजिट द्या. पत्ता दादा, तो अनेकदा आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव इम्रान शेख आणि आमचं शॉपचा ॲड्रेस आहे college corner, near Bharat petrol pump, Madhavnagar road, Sangli.
Okay thank you.
लेन्सकार्टचं shop आहे, त्याच्यासमोर आपलं दुकान आहे मेन रोडला.
Okay okay. चला गाईज, तर बघू शकता आपल्या या नॅशनल क्रॉकरीमध्ये किती प्रकारच्या व्हरायटी आहेत. मला पण सांगू शकत नाही. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला कोणते कोणते जर तुम्हाला ह्यातले वस्तू आवडले असेल तर नक्की कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा क्रॉकरी कसा वाटला, क्रॉकरी शॉप कसा वाटला. चला तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राजश्री ब्लॉग या चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, जे करून आपले नवीन नवीन व्हिडिओ जे येतील ते आपल्याला पाहायला मिळतील. चला तर धन्यवाद.